शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर केलेले आहे. दोन हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान दिले जाणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आता पात्र लाभार्थ्यांची यादी ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर या आता पात्र लाभार्थ्यांची जी यादी आहे त्यामधील काही शेतकऱ्यांना या ठिकाणी आपली KYC ही करावी लागणार आहे. तर ते कोणत्या शेतकरी बांधवांना ही KYC करावी लागेल याची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जर तुम्ही ही KYC केली नाही तर तुम्हाला या अनुदानाचा लाभ मिळणार नाही. ही KYC कुठं करायची, कोणत्या शेतकरी बांधवांना करायची आहे, ही सर्व माहिती थोडक्यात समजून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच की राज्य शासनानं जेव्हा हे सोयाबीन व कापूस अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला होता तर त्यासाठी त्यांनी पहिली यादी ही कृषी विभागाच्या माध्यमातून जाहीर केलेली होती. तर त्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांचे नाव होते त्या शेतकरी बांधवांना आधार संदर्भातील एक संमतीपत्र आणि सामायिक क्षेत्र असेल तर सामायिक खातेदारांचं नाहरकत पत्र देणं या ठिकाणी बंधनकारक होतं. तर यादीत नाव असलेल्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी कृषी सहाय्यकांकडे ही कागदपत्रे जमा केलेली होती. तर ही कागदपत्रे आता जमा झाल्यानंतर कृषी सहाय्यक जे असतील त्यांनी ही सर्व यादी जी आहे तर पोर्टलला अपलोड केली. आता पोर्टलला ही सर्व यादी अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही यादी तुम्ही ऑनलाईन पाहू शकता. ती कशी पाहावी या संदर्भातील व्हिडिओ आपण बनवलेला आहे मागील व्हिडिओमध्ये, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथं तुम्ही चेक करू शकता. किंवा जर साईट सुरू नसेल, कारण U I D is service is not responding अशा प्रकारचं एरर दाखवत आहे, तर तुम्हाला ही यादी दिसत नसेल तर तुम्ही कृषी सहाय्यक, तुमच्या गावाचा जो कृषी सहाय्यक असेल त्याच्याकडे जाऊन ही यादी चेक करू शकता. यादी तुमचं नाव आहे की नाही ते चेक करू शकता. तर आता महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो लक्षात असू द्या, ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधी योजना आणि राज्य शासनाची नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे किंवा दोनपैकी कोणत्याही एका योजनेचे अनुदान जे पैसे आहे ते रेग्युलरपणे मिळत असतील तर अशा शेतकरी बांधवांना या ठिकाणी KYC करायची काहीही गरज नाही, कारण त्यांची KYC ही या दोन्ही योजनेच्या माध्यमातून आधी झालेली आहे. त्यामुळे सोयाबीन व कापूस अनुदानासाठी त्यांना या ठिकाणी KYC करायची गरज नाही. KYC नाही केली तरी चालेल, तुम्हाला या ठिकाणी अनुदान मिळून जाईल. परंतु एकदा तुम्ही या ठिकाणी कृषी सहाय्यक यांच्याकडे जाऊन तुमचे नाव यादीत आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. आता ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नाही किंवा मग नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत नाही तर अशा शेतकऱ्यांची KYC ही कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून करणे बंधनकारक आहे. कारण या पोर्टलला या ठिकाणी कृषी सहाय्यकांच्या पोर्टलला या ठिकाणी ही यादी अपलोड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी हे पैसे मिळत नाही नमो शेतकरी योजना आणि पीएम किसानचे, तर त्यांचा डाटा राज्य शासनाकडे उपलब्ध नसल्यामुळे त्यांची KYC करून घेण्यात येत आहे. ही KYC झाल्याशिवाय त्यांच्या खात्यात सोयाबीन व कापूस अनुदानाचे पैसे जमा केले जाणार नाही. त्यामुळे तात्काळ तुम्हाला कृषी सहाय्यक यांच्याकडे जाऊन यादीत आपले नाव आहे की नाही हे चेक करून घ्यायचे आहे आणि यादीत नाव असेल तर तुमची KYC करायची गरज आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला तात्काळ चेक करून घ्यायचं आहे. तर लक्षात असू द्या मित्रांनो, पुन्हा एकदा थोडक्यात समजावून सांगतो, जर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत नसतील तर तुम्हाला या ठिकाणी सोयाबीन व कापूस अनुदानासाठी कृषी सहाय्यक यांच्याकडे जाऊन आपली KYC करून घ्यायची आहे. तुम्हाला कोणत्याच ऑनलाईन सेंटरला जायची गरज नाही किंवा तुम्ही स्वतः सुद्धा ही KYC करू शकत नाही. फक्त कृषी सहाय्यक यांच्याकडे तुम्हाला ही KYC करायची आहे. याच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. आजच आपल्या कृषी सहाय्यकांशी संपर्क साधावा लागणार आहे. तर या संदर्भातील काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून नक्की विचारा. आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर नक्की विचारा. शक्य झाल्यास प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.